कोल्हापुरातील panchganga नदीची पाणी पातळी आता 47 फुटांवर येऊन पोहोचली आहे. कोल्हापुरातील तब्बल 94 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. आतापर्यंत 11 राज्यमार्ग आणि 37 जिल्हा मार्ग असे एकूण 48 महत्त्वाचे मार्ग त्यामुळे बंद झाले आहेत. जिल्ह्यातील 5500 नागरिकांचं स्थलांतर, 73 गावातील उपसा केंद्र सुद्धा बंद करण्यात आल्याची सध्या माहिती मिळते आहे. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडला सुद्धा पाणी लागलंय. शहरातल्या जयंती नाल्यावरील पुलावर पाणी आल्यानं रास्ता खानविलकर पेट्रोल पंप हा सुद्धा बंद आहे आणि राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजांपैकी 4 दरवाजांमधून विसर्ग सुरू असल्याची माहिती मिळते. शिंगणापूर आणि नागदेववाडी येथील उपसा केंद्रात सुद्धा पाणी साचलंय. उपसा बंद झाल्यानं शहरात पाण्याचा ठणठणाट पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरमधून ही महत्त्वाची बातमी. मागील 2 दिवसांपासून कोल्हापुरात पावसाची संततधार सुरू असल्याचं पाहायला मिळते. आपण पाहू शकतो रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. कोल्हापुरातील panchganga नदीनं पाण्याची पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे सर्वत्र पाणी साचलेलं आहे. वाहतुकीवर सुद्धा त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच 5500 नागरिकांचं त्यामुळे स्थलांतर करण्यात आल्याची सुद्धा माहिती मिळते. तर कोल्हापुरातील तब्बल 94 बंधारे त्यामुळे पाण्याखाली गेलेले आहेत. आतापर्यंत 11 राज्यमार्ग आणि 37 जिल्हा मार्ग असे एकूण 48 महत्त्वाचे मार्ग यामुळे बंद करण्यात आल्याची माहिती मिळते. आपण ही दृश्य सध्या पाहतोय कोल्हापूरमधून. panchganga नदीची पाणी पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळे पूरसदृश परिस्थिती ही कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. आजही रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे 11 राज्यमार्ग, 37 जिल्हा मार्ग असे एकूण 48 महत्त्वाचे मार्ग बंद असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय कोल्हापूरमधले आपण काही दृश्य पाहतोय. panchganga नदीची पाणी पातळी आहे ती 47 फुटांवर येऊन पोहोचल्याचं सध्या समजतंय. सध्याची कोल्हापूरमधली परिस्थिती काय सांगते?
गौरी, panchganga नदी जी आहे ती आता धोका पातळीपेक्षाही अधिक वाहताना पाहायला मिळते. जवळपास 3 फुटांहून अधिक जी आहे ती panchganga नदी त्या ठिकाणी धोका पातळीपेक्षा जास्त पोहोचलेली आहे. जवळपास आज सकाळची आकडेवारी जी आहे ती 47 फूट इतकी panchganga नदीची पाणी पातळी झाली आणि परिणामी कोल्हापुरातले काही भागांमध्ये देखील पाणी कालपासून घुसायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातील खरं तर हा एक मुख्य रस्ता आहे खानविलकर पेट्रोल पंप याकडे जाणारा आणि त्या मार्गावर
हो, तर आपण पाहू शकतोय की panchganga नदीची पाणी पातळी.
वाढते तसं हेच पाणी जे आहे ते kolhapur शहरामध्ये अनेक भागांमध्ये घुसत असतं आणि सध्या देखील हेच परिस्थिती कोल्हापुरातल्या अनेक भागांमध्ये पाहायला मिळते. हा एक मुख्य मार्ग आहे, तो देखील सगळ्यात पहिला या मार्गावरती पाणी जे आहे ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली असते आणि यावर्षी सुद्धा खरं तर महापुरामध्ये हाच जयंती नाला ज्या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. शिवाय अनेक कुटुंब खरं तर kolhapur जिल्ह्यातले स्थलांतरित करण्यात आलेले आहे. जवळपास 5,500हून अधिक नागरिकांचं स्थलांतर झालेलं आहे. त्यामुळं एकीकडे kolhapur जिल्ह्यामध्ये मागील 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं कोल्हापूरची पूरस्थिती जी आहे ती अधिकच गंभीर होताना सध्या पाहायला मिळते. गौरी.
हो नक्कीच शेखर, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.